रोज फोन व्हायलाच पाहिजे तर मैत्री असते अशा मताचा मी तर नाही आहे अजिबात.
माझ्यासाठी ते खूप नॉस्टॅल्जिक होतं की अरे आपल्याला दर्शन बरोबर काम करायचंय परत.
विनोदी पद्धतीचा चष्मा लावून बघायचा सिनेमा आहे. मी काय आता स्वतःला अजिबात तरुण वगैरे मध्ये कॅल्क्युलेट करत नाही आणि तसं कॅरेक्टरही नाही आहे.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. ऑल is well हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि या निमित्ताने ही जोडी आपण आधीही पाहिली आणि आता पुन्हा एकदा तुमच्या भेटीस येते. कसे आहात तुम्ही दोघे?
हा, मग मजेत.
उत्तम. <laughs>
आता तेच म्हणाली, जसं पहिले आधी काम केलं आणि एकत्र काम केलं आणि पुन्हा एकदा एकत्रच काम करता आणि एकच जोडी आम्हाला पाहायला मिळणार आहे. सो किती आधीपेक्षा ही मैत्री आत्ता किती घनिष्ठ झालेली वाटते?
आमचे काय असे रेग्युलरली फोन वगैरे असे काही होत नाहीत, पण आमची मैत्री खूप छान आहे. रोज फोन व्हायलाच पाहिजे तर मैत्री असते अशा मताचा मी तर नाही आहे अजिबात. मी सायलीबरोबर चूकभूल द्यावी घ्यावीमध्ये आम्ही एकत्र काम केलं. आम्हाला आम्ही तीही प्रोसेस भयंकर एन्जॉय केली. मला असं वाटलं की अशी एखादी मुलगी हवी या रोलला की जी बिनधास्तपणे काम करू शकेल आणि सायलीमध्ये डेफिनेटली ते पोटेन्शियल आहे. आम्ही एकत्र भरपूर काम केलेलं आहे सिरियलच्या निमित्ताने आणि एक फन फिल्म करायची होती, मजेदार फिल्म करायची होती. सो मला असं वाटलं की माझ्या आसपास जे माझी मित्रमंडळी आहेत, जे माझ्याबरोबर अत्यंत कम्फर्टेबल कम्फर्टेबली काम करू शकतील, त्यातली सायली आहे. सो I thought acting कॅपॅबिलिटीजबद्दल मी बोलण्यात पॉईंट नाही, कारण ती चांगली ॲक्ट्रेस आहेच, ती थिएटर करते, सुंदर काम करते. सो त्या व्यतिरिक्त म्हटलं की मज्जा करता आली पाहिजे एकत्र आणि ती मजा आम्ही करू तर ती स्क्रीनवर उतरेल, म्हणून सायली.
हो, पण आता जेव्हा कळालं की पुन्हा एकदा काम करायचं आहे तेव्हा काय थॉट आले की म्हणजे असं होतं ना की एक विचार करतो आपण, अरे पुन्हा एकदा काम करायचंय, तशीच जोडी त्याच जॉनरचं आपलं असेल, सो काय विचार केला?
ऍक्च्युली मला अ, जेव्हा कळलं की अ, दर्शननी माझं नाव सुचवलं तेव्हा मला एकतर अ, खूप चांगलं वाटलं, मला छान वाटलं की त्याला मी सुचले किंवा आठवले या निमित्ताने. आणि अ, थोड्याफार प्रमाणात माझ्यासाठी ते खूप नॉस्टॅल्जिक होतं की अरे आपल्याला दर्शन बरोबर काम करायचंय परत. मग मला ती सगळी जुनी गंमत जम्मत आठवली. मला सुरुवातीला खूप भीती पण वाटायची चूक भूल अ, द्यावी घ्यावीच्या वेळेला, कारण तो एवढा सिनियर ॲक्टर आहे, एक्सपिरियन्स्ड आहे आणि मी टेलिव्हिजन त्याआधी काही फार केलं नव्हतं, त्यामुळे मला एकंदरीत तो सगळा प्रवास आठवला. पण तेव्हाही अ, मला कायम त्याचा सपोर्ट जाणवायचा वेगवेगळ्या पद्धतीने. So I was really looking forward to working with him आणि जस्ट धमालच येते. तो काय म, त्याच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे, especially when it comes to humour. आणि अ, त्यामुळे तो एक लर्निंग प्रोसेसच होती ही सुद्धा माझ्यासाठी.
पण आता विचारेल की प्रियदर्शन सर, जेव्हा आपण चित्रपट लिहितो आणि तोच मोठ्या पडद्यावर बघितलो, चित्रपट पाहिलाय, सो पाहिल्यावर काय वाटलं की जितकं आपण लिखाण केलं तितकं आता मोठ्या पडद्यावर दिसल्याची फिलिंग काय होती?
नाही, हे त्याच्यासाठी चित्रपट पडद्यावर पाहायची गरज नसते. जेव्हा तो तयार होत असतो प्रोसेसमध्येच आपल्याला लक्षात येतं हा किती उंची गाठू शकेल, याची रेंज काय आहे, प्रत्येक चित्रपट काही असं काही परफेक्ट नसतो, त्याच्यात त्याचे त्याचे ड्रॉबॅक्स असतात, ॲसेट्स असतात. पण प्रामाणिकपणे मला असं वाटतं की जेव्हा कॅरेक्टर्स जर खरी असतील, कॅरेक्टर्स जर खरेपणाने काम करतील तर ते फार फायद्याचं ठरतं विनोदी चित्रपटासाठी. आणि विनोदी असं म्हणताना वेगवेगळ्या पद्धतीचा विनोद आहे, पण सिच्युएशनल कॉमेडी आहे. सो सिच्युएशन जेवढी वर्क होईल तेवढी कॅरेक्टर्स वर्क होतील. सिच्युएशन जर वर्क होणार नाही तर कॅरेक्टर्स वर्क कितीही त्यांनी उड्या मारल्या, काय पंचेस केले, काय वाटेल ते केलं, तरी सिच्युएशन जर वर्क होत नाही तर सिनेमा वर्क होणार नाही. तर माझ्या दृष्टीने सिच्युएशन वर्क होते, हलकी फुलकी कॉमेडी आहे, कुठेही भयंकर एक्सप्लिसिट इंटिमेट सीन्स नाही आहेत किंवा एक्सप्लिसिट व्हायलन्स नाही आहे किंवा विनोदी पद्धतीचा चष्मा लावून बघायचा सिनेमा आहे. हे जर ट्रेलरमधून पोर्ट्रे होत असेल तर मग आम्ही त्याच्यात सक्सेसफुल आहोत असं मला वाटतं.
पण हे विचारायला आवडेल, जेव्हा आपण लिखाण करता आणि अभिनयही करता, शेवटी कुठे असं जास्त मन रमतं असं?
नाही नाही, मन रमतं म्हणण्यापेक्षा काय आहे की रमवावं लागतं. मन रमतं असं म्हणून चालत नाही. घेतलंय लेखनाचं काम तर इथे मन रमत नाही आणि मग काहीतरी लिहून द्यावं असं होत नाही. आणि मग असंही नाही आहे की मीच लिहितोय म्हटल्यावर मग स्वतःलाच एक लीड रोल ओढावा आणि मग बाकीच्यांना सबऑर्डिनेट काहीतरी रोल द्यावेत असं नाही. तसं पाहायला गेलं तर या सिनेमाची प्रमुख भूमिका ही अभिनय बेर्डेची आहे. आम्ही त्याच्या साईड किक्स आहोत खरं तर, आम्ही त्याचे मित्र आहोत. तो एका अडचणीत अडकतो आणि आम्ही त्याला त्या अडचणीतून अनंत अडचणीत खेचत राहतो. <laughs> हा मुख्य भाग आहे. त्यामुळे आणि योगेशच्या बोलण्यात असं मगाशी आलं की तीन तरुणांची कथा आहे, तर मी म्हणतो दोन तरुणांची कथा आहे आणि एका मिडल एज्ड माणसाची कथा आहे. मी काय आता स्वतःला अजिबात तरुण वगैरे मध्ये कॅल्क्युलेट करत नाही आणि तसं कॅरेक्टरही नाही आहे. त्या दोघांची लग्न झालेली नाहीत आणि माझं लग्न होत नाही आहे असं आहे सिनेमात. सो माझी चाळीशी उलटलेली आहे सिनेमातही, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही मला त्याच्याशी. <laughs>
पण अशीच एक भूमिका आहे, पोलीस कॉन्स्टेबलची भूमिका आहे, चोरी करतात आणि ते चोर असतील असं वाटतंय आम्हाला ट्रेलर बघून. सो चोराच्याच प्रेमात पोलीस पडणं असं कितपत आहे
अ, काय वाटलं तुला बघून की दोघंही पडतात का एकमेकांच्या प्रेमात?
ते आता माहिती.
माहित नाही ना. हा, तर ते बघा, मला वाटतं सत्तावीस जूनला जाऊन थिएटरमध्ये की काय होतं, चोर पोलिसाच्या प्रेमात पडू शकतो का हे तुम्हाला कळेल.
येस, नक्कीच सगळेजण बघतील. पण आता मला पुन्हा एकदा विचारायचं की चुकभूल द्यावी घ्यावी हा जी ही जी मालिका होती आणि त्यात तुम्ही एकत्र काम करत आहे, आत्ताही एका चित्रपटात एकत्र काम केलंय, किती मजा मस्ती केली, एक अशी जुनी आठवण जी या सेटवरही निघाली, भांडले, त्यावर गप्पा मारल्या, अशी कोणती आहे?
भांडलो नाहीये डेफिनेटली, भांडण्याचा काही प्रश्न नाहीये.
हा नाही आलाय, मी घाबरून त्याला थोडीशी.
भांडण आमचं नाही नाही अजिबात नाही. असं काय ती काय इथे उगीच कॅमेरासमोर काहीही बोलते, मी घाबरू नये वगैरे.
नाही तसं नाही, अरे मनातलं खरं मी आज तुला.
<laughs> नाही, भांडण तर शक्यच नाही, म्हणजे कश भांडण हा काही मुद्दाच नाहीये.
हा, काही कारण नाहीये भांडणाचं.
पण असा एक सीन आहे सिनेमात की ती आम्हाला तिघांना रिमांड होम मध्ये घेते आणि येऊन मारते बेदम, ती पोलीस असल्यामुळे. तर त्या सिक्वेन्सच्या वेळेला फक्त आम्ही तिघे म्हणत होतो की ती खूप छान अभिनय करते, पण तिने इतकाही रिअलिस्टिक आत्ता करू नये इथे अभिनय की आम्हाला फटके द्यावेत. पण एक दोनदा बसले आहेत ते रट्टे आम्हाला व्यवस्थित.
तुला नाही बसला, बिचारा रोहितला बसला.
हा, रट्टे बसले आहेत म्हणून मी आम्हाला असं म्हणालो. तर ते काही अनावधानाने झालं असेल, पण शूटिंग ना असं होतच राहणार, त्याला काही त्याला काही पर्याय नाहीये काय, अशा पद्धतीचे सीन्स होणारच. किंवा मी जरा काय म्हणू ओघात किंवा वाहवत जाऊन काही दोन चार एक्स्ट्रा ऍडिशन्स घेतले तर मला पलीकडून सायलीची रिॲक्शन कळायची, म्हणजे ती प्रत्येक वेळेला देईलच असं नाही, पण ती कळायची मला की हा हे काय फार आवडलेलं नाहीये बहुतेक.
पण त्याला किंवा किंवा त्याला माहितीये की ह्याच्यावर ही रिॲक्ट करणार आहे, हे एक माहितीये की मला पण काही प्रमाणात अपेक्षित आहे की आत्ता हा काहीतरी करेल, करणारच रादर. आणि ते माझ्याही डोक्यात अँटिसिपेशन चालू असतं की आता हा हा आलं, it is almost like I know it's going to happen. आणि ऑफकोर्स जुन्या आठवणी, माझी चूकभूलच्या वेळेला कसं मजा घ्यायचा दर्शन आणि आमचा डिरेक्टर, हे या सेटवरही सतत सांगण्यात आलंच की आम्ही असं बोललो होतो सायलीला, सायलीला आम्ही असं गंडवलं होतं, तर ती मजा मजा झालीच. <laughs>
एक शेवटचं विचारेल, अमर अकबर अँथनी हे नाव ऑलरेडी नावाजलेलं आहे आणि त्याच नावाला घेऊन पुन्हा एकदा त्याच जॉनरमध्ये असा चित्रपट करणं हे किती चॅलेंजिंग होतं आणि त्याबद्दल काय सांगायला आवडेल? कारण अमर अकबर अँथनी एक असे चेहरे तेच आपल्या डोळ्यासमोर येतात आणि आता हे येतील, सो काय सांग?
नाही, हे काही असं ठरवून केलेलं नाहीये. मी जसं आधी सांगितलं तसं खरं तर जेव्हा ह्या सिनेमाची अगदी गोष्ट म्हणजे अगदी स्क्रॅचला जेव्हा गोष्ट गेली होती तेव्हा अमर अकबर अँथनी असं काहीही नव्हतं, किंबहुना सायलीचे किंवा इतर पात्र सुद्धा अशी काही नव्हतीच सिनेमात. नक्षत्रा जी या सिनेमात आहे ती या सिनेमात मरायची अशी एक पहिली, हा म्हणजे त्याची ती या सिनेमात एक्सपायर व्हायची आणि मग काहीतरी वेगळीकडेच गोष्ट टर्न घ्यायची आणि असं बरंच काय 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 होतं. तर आम्हाला हा आम्हाला असं वाटलं की अरे हे फार काही एवढं सगळं करून आपण एका वेगळ्याच टँजंट गोष्टीकडे जातोय. तर ते सगळं रिबिल्ड करताना मला असं वाटलं की आजच्या काळात निदान एका सिनेमातून तरी येऊ देत की अमर अकबर अँथनी सेम आहेत आणि सगळे समान आहेत, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. सो ते आमच्या दृष्टीने विनोदी सिनेमातलं एक छोटंसं प्रतीक आहे, त्याच्या पलीकडे काही नाही.
नावं कशी ठरली?
नावं ठरली म्हणजे ए ए ए पासून नावं हवी होती. सो ए ए ए पासून काय नावं असणार वेगळी, तर अमर अकबर अँथनी शिवाय दुसरी काही सुचली नाहीत. आणि मला असं वाटतं की तीन स्तरातले तीन लोक, म्हणजे रोहितचं कॅरेक्टर गोवन होतं आधीपासून, सिनेमात रोहितचं कॅरेक्टर गोवन होतं. सो मग आपसुकच त्याचं नाव अँथनी असं ठरलं आणि त्यामुळे मग हे अमर अकबर झाले. ॲक्च्युली माझं नाव अकबर नाही आहे, माझं नाव मोहम्मद अकबर सय्यद रफसंजानी समथिंग समथिंग असं एवढं मोठं नाव आहे काहीतरी, अं, एवढं मोठं नाव आहे. सो त्याचा शॉर्ट फॉर्म अकबर आहे. आणि अमरचं कॅरेक्टर तर प्रोटॅगनिस्ट तो असल्यामुळे आधी अमर हे काही असं अकबर आणि अँथनी ठरल्यामुळे त्याचं नाव वेगळं होतं, जे आम्ही अमर केलं, पण त्याच्यासाठी काही वेगळं आम्ही असं काही केलेलं नाही आहे.
आपण आता नक्कीच ही गंमत जम्मत आम्ही सगळी सत्तावीस जून पासून बघू. सो प्रेक्षकांना काय अपील करायला?
मीच करू. अ, जसं मगाशी पण सांगितलं की तसं एक फॅमिली एंटरटेनर आहे. दोन तास तीन मुलांची आणि इतर काही कॅरेक्टर्सची गंमत जम्मत, सिच्युएशनल कॉमेडी बघायला नक्की जा सत्तावीस तारखेला. I think आत्ताच्या काळात आपल्या सगळ्यांना थोडंसं हसू अ, आणि म- हा हसू आलं, मजा वाटली एखाद्या गोष्टीची तर आम्हाला सगळ्यांना आनंद होईलच. अ, त्यासाठीच बनवली आहे फिल्म, सो नक्की बघा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा Itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.